नमस्कार, मी Rani kasliwal. आज गणपती बाप्पाचं विसर्जन, त्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे नागरिक उपस्थित आहेत. बाप्पाचं आगमन देखील मोठ्या धूमधडाक्यात करण्यात आलं आणि आता बाप्पाला निरोप देखील तितक्याच उत्साहीपूर्ण वातावरणात देण्यात येतोय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रांगोळीला विशेष महत्व आहे आणि रांगोळी शुभ कार्यप्रसंगी रेखाटली जाते. आपण पाहू शकता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात रांगोळी रेखाटली गेली आहे. आता काही वेळातच मानाच्या विशाल गणपतीची मिरवणूक दिल्ली गेट या वेशीतून या मिरवणुकीचं आगमन होणार आहे. मोठ्या प्रमाणात इथे लाइटिंग करून सजावट देखील करण्यात आलेली आहे. आज गणेश विसर्जन सुरू आहे आणि आता आपल्या बरोबर आहेत विशाल देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकरजी. सर, आपलं RK news चोवीस तास मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, आज ग्रामदैवत विशाल गणेशाचं विसर्जन होतंय?
आज अत्यंत सकाळी हा गणपतीची विसर्जनाची मिरवणूक चालू झाली. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर आशिया साहेब यांच्या हस्ते उत्थापन पूजा संपन्न झाली आणि त्यानंतर या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. गेल्या चौदा तासापासून ही मिरवणूक चालू आहे.
एक महत्वाचा प्रश्न, या मिरवणुकीला नेमका तीन तास उशीर का झाला?
याचं कारण असं आहे की प्रत्येक भाविक या ठिकाणी त्याची वेगवेगळ्या प्रकारे आज स्वागत करताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे बाप्पाचं स्वागत तुम्हाला दिसतंय. कुणी सडा टाकतंय, कुणी रांगोळ्या काढतंय, कुणी आपल्या फुलांची रांगोळी काढतंय, कुणी फटाके वाजवतंय, कुणी पुष्पवृष्टी करतंय. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तो भाविक त्याच्या बाप्पाचं स्वागत करताना आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच या मिरवणुकीला उशीर होणं हे क्रमप्राप्त झालेलं आहे.
नक्कीच. आणि मोठ्या प्रमाणात तरुण बाहेर पडलाय, हिंदुत्वाचा हा काही परिणाम आहे का?
निश्चित अर्थानं राम मंदिर झाल्यापासून तुम्ही जर देशामध्ये पाहिलं तर एक हिंदुत्वाची लाट या देशामध्ये चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक उत्सव जर तुम्ही जर हिंदूंचे उत्सव पाहताय तर ते प्रत्येक हिंदूंचे उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं आज साजरे होताना आपल्याला दिसतंय. त्याचं स्वागत आणि त्याची एकंदरीत आज आपण ग्रामदैवताचं स्वागत जर पाहिलं तर अशा प्रकारे ही पहिलीच अशी मिरवणूक आम्ही पाहिली गे- गेल्या अनेक वर्षामध्ये माझ्या दृष्टिकोनातून. तर ही मिरवणूक जर ही पाहिली असेल तर प्रचंड असा जनसागर, जो भक्ती सागरा बुड- बुडालेला जो भाविक आहे तो आज आम्हाला पाहायला मिळाला.
नक्कीच, धन्यवाद सर.